नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तमाम अनुदानित, अंशतः अनुदानित शिक्षक, शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. विषय असा आहे की आता थकीत वेतनाचे बिलं ऑनलाईन पंचवीस तारखेपर्यंत सादर करायचे होते. साईट दोन दिवस बंद असल्यामुळे काही होऊ शकले नाही. ही बाब मान्य आहे. त्या दृष्टीने संचालकांना मी पत्र देतो आहे आणि स्वतः बुधवारी पुण्याला जाऊन ती डेट वाढवून घेतो. थकीत वेतनाची देयकं दिलेल्या शेवटच्या दिनांकापूर्वी तुम्ही ऑनलाईन सादर करा ही विनंती आहे. दुसरा विषय असा आहे की तेहत्तीस एकसष्ट, बत्तीस एकसष्ट, शून्य पाचशे अकरा, तेहत्तीस एकोणऐंशी, एकोणावीसशे अठ्ठेचाळीस, एकोणावीसशे एक, एच नऊशे त्र्याहत्तर या लेखाशीर्षांना पैसे नाहीत. अनेकांचे पगार जुलैचे व्हायचे आहे, अजूनही ऑगस्टचे व्हायचे आहे आणि सप्टेंबर सुरू आहे. या तीनही लेखाशीर्षांना मध्यंतरी थोडीफार ग्रँट सोडली, ती देखील अपुरी आहे. आता या पंचवीस सव्वीस तारखेला परत एक दहा एक टक्के ग्रँट सोडण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यानंतर मी एक पत्र दिलं आहे शासनाला की एक वेळा या सगळ्या लेखाशीर्षांची शंभर टक्के ग्रँट सोडून द्या आणि मग आवश्यक असेल ती मागणी सप्लिमेंटमध्ये डिसेंबरमध्ये करा. तर तोही प्रयत्न मी करतो आहे. तसं पत्र मी दिलं आहे, ते पत्र व्हायरल पण बऱ्यापैकी झालं आहे. तुमच्याकडे नसेल तर ते मागवून घ्या. त्या पत्राचा पाठपुरावा करून या सर्व लेखाशीर्षांना दिवाळीपूर्वी मॅक्सिमम ग्रँट, म्हणजे तुमचे कुठलेही पेमेंट राहणार नाही चालू वर्षाचे, चालू महिन्याचे, अशी स्थिती आणून ठेवतो, तसा प्रयत्न करतो. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.